नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. G M C गट ड भरती, भरपूर विद्यार्थ्यांची प्रश्न होते की सर परीक्षा कधी होईल, तर आता एका न्यूजपेपरच्या माध्यमातून माहिती मिळालेली आहे. सव्वीस ऑगस्टपासनं तुमची परीक्षा सुरू होणार आहे, चार सप्टेंबरपर्यंत तुमची परीक्षा होणार आहे. सव्वीस ऑगस्टपासून सुरुवात होईल, चार सप्टेंबरपर्यंत परीक्षा होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तीन शिफ्टमध्ये, एकूण किती शिफ्टमध्ये, तीन शिफ्टमध्ये तुमची परीक्षा चालेल. हे बघा इथे लिहिलं आहे सव्वीस ऑगस्ट सुरुवात सव्वीस ऑगस्ट से होंगी और चार सितंबर तक चलेंगी. ठीक आहे, तीन शिफ्टमध्ये ही परीक्षा राहील तुमची, सकाळची एक शिफ्ट, दुपारची एक शिफ्ट आणि इव्हनिंगची एक शिफ्ट, अशा तीन शिफ्टमध्ये तुमची परीक्षा होणार आहे मित्रांनो. आता बघा कॉम्पिटिशनचं सांगायचं झालं तर चौसष्ट हजार लोकांनी फॉर्म भरलेले आहे, सहाशे ऐंशी जागा आहे. किती जागा आहे? सहाशे ऐंशी जागा आहे, चौसष्ट हजार लोकांनी फॉर्म भरलेले आहे, म्हणजे एका पदासाठी जवळपास शंभर लोक कॉम्पिटिशन करणार आहे. ठीक आहे, आता तुम्हाला जर याचा सिलेबस वगैरे व्यवस्थित अभ्यासाचं प्लॅनिंग वगैरे मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सर्व सांगितलेलं आहे. जवळपास जी एम सीच्या I am P प्रश्नावर आधारित पन्नास ते पंचावन्न व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेले आहे. त्याचबरोबर दहा प्रॅक्टिस पेपर, हा जो तुमचा एक पेपर होणार आहे, हा जी एम सीचा तुमचा एक पेपर होणार आहे, असे मी दहा दहा प्रॅक्टिस पेपर तुम्हाला दिलेले आहे. ते सर्व प्रॅक्टिस पेपर सोडून बघा. त्याचबरोबर I am P क्वेश्चनचे नोट्ससुद्धा शिक्षा मंत्र आपलं जे ॲप आहे, प्ले स्टोअरवर शिक्षा मंत्र ॲप आहे, त्यावर दिलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तसंच आणखी आता एक्झाम खूप जवळ आली आहे म्हणून जास्तीत जास्त प्रॅक्टिस पेपर करून घेण्याचा मी प्रयत्न करेल मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा, खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे आणि कॉम्पिटिशनसुद्धा जास्त आहे. व्यवस्थित प्लॅनिंग आणि नियोजनबद्ध जर अभ्यास केला तर तुमचं हमखास यामध्ये सिलेक्शन होऊ शकते मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्यवस्थित अभ्यास करा. ठीक आहे, आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.